माझं नाव शैलेन तालीम असून मी गेले पंधरा वर्ष या विभागात राहत आहे. आमच्या इकडूनच्या जागा, सिडको निर्मित जागा खूप लहान आहेत आणि आम्हाला घरगुती कार्यक्रम घेण्यासाठी, जसं बारसं, साखरपुडासाठी एक सभामंडपाची अत्यंत आवश्यकता होती. गेले कित्येक वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करत होतो. स्थानिक नगरसेवकांकडनं काशीनाथ पवार साहेबांनी आम्ही ही मागणी त्यांच्याकडे केली. त्यांनी खासदार साहेबांशी त्वरित बोलून त्यांना विनंती केली त्यांना विनंती केली खासदार साहेबांना. खासदार साहेबांनी पण तातडीने त्यांच्या खासदार निधीतून आम्हाला सभामंडप बांधण्यासाठी उपलब्ध करून दिला आणि एक एक दोन वर्षामध्येच महानगरपालिकेच्या सहकार्यातून त्यांनी आमची मागणी पूर्ण केली असून आणि मुख्य याचं वैशिष्ट्य म्हणजे खूप अल्प दरात हे सभामंडप उपलब्ध करून दिले आहेत. त्यासाठी आम्ही खासदार साहेबांचे खूप खूप ऋणी आहोत आणि येणाऱ्या काळात पण आम्ही हे मशाललाच चिन्ह आमचं मत असेल. आमच्या पूर्ण नेरूळ पश्चिममधल्या रहिवाशांची खासदार श्री विचारे साहेबांनाच पसंती आहे, कारण ह्या माणसाने खूप विभागात छान कामं केली आहेत. गेली पाच वर्ष आम्हाला कुठल्याही विभागात, ह्या विभागात कुठलाही कामाचा प्रॉब्लेम झाला नाही आहे. सतत कार्यरत असणारा खासदार साहेब म्हणून आम्हाला विचारे साहेबांना आमची पहिल्या नंबरची पसंती आहे आणि आम्ही विचारे साहेबांना भरघोस मताने निवडून देणार ही खात्री आहे आम्हाला. आमची निशाणी मशाल, बस. बाकी आम्हाला दुसरी कुठलीच निशाणी दिसत नाही डोळ्यासमोर, एकच निशाणी मशाल. परत एकदा सांगतो, आमची मशाललाच पसंती असणार, एक नंबरची निशाणी मशाल आमची.